नमस्कार, मी संदीप साळुंके, लाइफआर्ट चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलो आहे Napne शेर्पे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आणि आज आपण पाहणार आहोत Napne येथील निसर्गरम्य धबधबा. Napne हे वैभववाडी तालुक्यामधलं गाव आहे आणि इथे तुम्ही वैभववाडीवरून पण येऊ शकता आणि तराळ्यावरून पण येऊ शकता. म्हणजे हे तराळा ते वैभववाडी म्हणजे जवळपास सेंटरला आहे, तराळा वैभववाडी रोडवरती, आणि तराळ्यापासून आहे जवळपास पंधरा किलोमीटर आणि हे वैभववाडीपासून पण जवळपास तेवढंच किलो अंतर आहे त्याचं. तर तुम्ही इथे बाय रोड येऊ शकता आणि खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे. तर आता आपण पाहूया Napne येथील धबधबा आणि इथला निसर्ग सौंदर्य. तर चला मग. तर हे आहे Napne धबधबाचा परिसर. तर आता आपण धबधबा पाहूया. तर आता आपण धबधब्याजवळ आहोत आणि आणि आता इथे धबधब्याजवळ आपले काही आर्मीचे जवानसुद्धा आलेत आणि आमचे बाबा त्यांच्याबरोबर उभे आहेत. धबधबा पाहूच, पण पहिल्यांदा यांची माहिती घेऊया. नमस्कार, हे आपले आहेत आर्मीचे जवान. आणि हे कुठून आलात तुम्ही? तर ही लोक आली आहेत आपल्या म्हणजे कामानिमित्त आली होती, तर या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आले. तर आता आपण पोहोचलोय धबधब्याजवळ. हा आहे Napne इथला निसर्गरम्य धबधबा. तर आता इथे वाऱ्याचा सुद्धा आवाज येतोय तुम्हाला, शिवाय जो आवाज येतोय तो जोरदार आवाज आहे या Napne येथील धबधबा. म्हणजे खूप फोर्सने पाणी पडते इथे. हा खूप खोल धबधबा आहे. म्हणजे या धबधब्याची उंची जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फूट उंच आहे हा इथला भाग. आणि जो पुढे दिसतोय तो भाग जवळपास तीस फूट उंच दिसतोय. तर हा उंचावरून पाणी पडतंय आणि खूप खोल असं इथे खाली हे जे म्हणजे म्हणतात ना, इथलं इथली जी खोली आहे पाण्याची ती खूप खूप आहे, त्यात तळ दिसत नाही इथे. आणि आजूबाजूला असणारा निसर्ग सौंदर्य खूपच निसर्गरम्य ठिकाणी आहे हा Napne धबधबा. आणि हे पर्यटकांचं खास आकर्षण देखील आहे. खूप लांबून लांबून पर्यटन पर्यटक येतात. आता आपण पाहिले काही जवान आणि काही इतर लोकसुद्धा होती या ठिकाणी. असे वेगवेगळे पर्यटक येत असतात इथे, खूप लांबून लांबून येतात. आणि हा सुप्रसिद्ध धबधबा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर आता आपण ऐकूया इथला ओरिजिनल म्हणजे नैसर्गिक आवाज धबधब्याचा आणि आजूबाजूच्या परिसराचा. तर आता आपण या निसर्गाच्या जो निसर्गाचा जो आवाज आहे त्याचा आनंद घेऊया.
तर आता मी जिथे उभा आहे तिथून हा धबधबा जवळपास सत्तर ते ऐंशी फूट खोल आहे. हा पूर्ण काळा दगड आहे, हा काता म्हणतात त्याला, काळी तर काता. आणि इथून हा पूर्ण खोलवरती हा आहे धबधबा. खूप खूप अप्रतिम असं लोकेशन आहे, खूप अप्रतिम. म्हणजे निसर्गाचा म्हणतात ना की भरभरून निसर्ग सौंदर्य इथे आहे आणि कोकणातील निसर्ग आपल्याला दिसतंय. आणि ह्या धबधब्याची एक विशेषता म्हणजे इथे बाराही महिने पाणी असतं, बारमाही धबधबा आहे हा. म्हणजे असं नाही की फक्त पाऊस रेनी सीझनमध्ये आहे, पावसाळ्यात आहे, केव्हाही येऊ शकतं या ठिकाणी. बाराही महिने इथे पाणी असतं. नापणे धबधबा. आजूबाजूला एकदम घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध हा आहे निसर्गरम्य नापणे धबधबा. तर आता धबधब्याकडून आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत जिथे आंघोळी करू शकतो आपण. तर हा धबधबा इथे ॲक्च्युली आंघोळ करू शकत नाही कारण थोडा डेंजर आहे हा. तर जर आंघोळी करायची असेल तर तो स्पॉट वरती आहे, त्या ठिकाणी आपण चाललो आहे आता. ज्या ठिकाणी म्हणजे पर्यटक लोक येऊन आंघोळी करतात त्या स्पॉटला आपण चाललो आहे. आणि हे जिथे उभा आहे हे शेर्पे गाव आहे आणि हे समोर नापणे आहे, म्हणून याला नापणे शेर्पे म्हणतात. म्हणजे शेर्पे येतं कणकवली तालुक्यामध्ये आणि ह्या व्हाळाच्या म्हणजे ह्या धबधब्याच्या पलीकडे जे नापणे गाव आहे ते येतं वैभववाडीमध्ये. तर हे बॉर्डरलाच एकदम धबधबा आहे, त्यामुळे याला नापणे शेर्पे किंवा शेर्पे-नापणे धबधबा असं म्हणतात. तर आता आपण जिथे आंघोळी करतात तिकडे जाऊया. तर आपण आ आंघोळीच्या स्पॉटला चाललो आहे. बरं, इथे जर तुम्हाला येऊन राहायचं असेल, म्हणजे जर पर्यटकांना राहायचं असेल तर राहण्याची सोयीसुद्धा आहे इथे. हे आता समोर दिसतंय ते आहे राऊत यांचं म्हणजे लॉज कम हॉटेल असं सगळं आहे. तर इथे येऊन तुम्ही राहू शकता पर्यटक लोकांसाठी. म्हणजे हे धबधब्याच्या म्हणजे इथे धबधबा आहे, धबधब्याच्या एकदम बाजूलाच आहे.
आणि हा बारमाही धबधबा असल्यामुळे इथे भरपूर पर्यटक येतात. तर तुम्हाला पण जर यायचं असेल आणि या निसर्गरम्य वातावरणात राहायचं असेल तर इथे राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय, सर्व सोय आहे. या स्पॉटला येऊन तुम्ही एक दोन दिवस राहून इथल्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. तर आता आपण चाललो आहे आंघोळीच्या स्पॉटकडे, म्हणजे इथे आंघोळी करतात, कारण धबधब्यामध्ये ॲक्च्युली आंघोळ करू शकत नाही, कारण तो खूप खोल धबधबा आहे. आता आपण आंघोळीच्या स्पॉटला चाललो आहे. तर इथे लिहिलं आहे बारमाही धबधबा एम आर पॅराडाईज असं या रेस्टॉरंट हॉटेलचं नाव आहे. इथे राहण्याची सोयीसुद्धा आहे. बारमाही धबधबा. आणि इथे लिहिलं आहे आयुर्वेदिक नैसर्गिक मसाज सेंटर. म्हणजे इथे पाणी एवढ्या जोर जोरात पडतं की इथे आपल्याला ॲटोमॅटिक नॅचरल मसाज मिळतो. तर आता आपण खाली चाललो आहे की नैसर्गिक मसाज कसा मिळतो तो पाहण्यासाठी, कारण काही पर्यटक पण इथे आंघोळी करतात, ते आपण पाहणार आहोत. इथून जर तुम्ही या स्पॉटला आलात, त्या हॉटेलच्या बाजूने अशी पायवाट बनवली आहे, इथून आपण चालत खाली जातोय आणि पाहतोय Napne येथील नैसर्गिक मसाज सेंटर. म्हणजे निसर्गाने मसाज कसा तयार केला इथे मसाज सेंटर, कारण त्या प्रवाहाच्या खाली तुम्ही जर बसलात तर तुम्हाला ॲटोमॅटिक मसाज मिळेल. तर आता आपण खाली चाललोय, तर ह्या स्पॉटला उभं राहून पाहूया कसं निसर्ग सौंदर्य आहे ते. सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे. तुम्ही लाईफ आर्ट चॅनलवरील इतर धबधबे आणि इतर मंदिरांचे आणि इतर कार्यक्रमाचे व्हिडिओसुद्धा पहा. असेच माझ्या म्हणजे आमचा प्रयत्न असा आहे की असे निसर्गरम्य ठिकाणं तुम्हाला दाखवण्याचा. तर हे एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गरम्य ठिकाण आहे आणि पर्यटकांमध्ये खूप आकर्षण आहे या धबधब्याचं. बारमाही पाणी, केव्हाही या, केव्हाही येऊन आंघोळ करा आणि इथल्या नैसर्गिक मसाजचा आनंद घ्या. तर आता काही पर्यटक इथे आंघोळीसुद्धा करतात. तर आता आपण आहोत धबधब्याच्या वरती, म्हणजे हा धबधबा इथे खाली आहे, जो आपण वरून पाहिला तो खोल आहे, त्याच्यामुळे तिकडे आपण जाऊ शकत नाही. तर ज्यांना कोणाला आंघोळ करायची असेल तर आंघोळीसाठी हा एक सेफ स्पॉट आहे. म्हणजे इथे पाणी पण कमी आहे, प्रवाह पण नॉर्मल आहे आणि इथे आपण मसाज घेऊ शकतो. मस्त इथे बसून या पाण्यामध्ये जर बसलात तर एक या फ्लोमध्ये सुंदर असा मसाज मिळेल तुम्हाला, नैसर्गिक मसाज. हे इथे एक ब्रिज आहे वरती जुन्या काळातला, हा मस्त म्हणजे हा दगड सुंदर असा नैसर्गिक दगड आहे. आपण ऐकतोय धबधब्याचा ओरिजिनल आवाज. आता आपण धबधब्याच्या जवळ जाऊया. हा एक छोटा मिनी धबधबा आहे.
कसं करायचं सांगा. पायापासून वरती घेऊ काय?
माझे पाय पाया
असू दे, फिश मसाज.
कोण आपला फोटो काढला काय तुझं ते?
अगं थांब की आता माझे.
खूपच अप्रतिम असा निसर्ग निसर्ग सौंदर्य आहे इथे. खूप अप्रतिम धबधबा. इथे तुम्ही बसून मसाज घेऊ शकता, नैसर्गिक मसाज. आपला धबधबा आता खालच्या साईडला आहे. आपण आता धबधब्याच्या वरच्या बाजूस आहोत. इथे आपण आंघोळ करू शकतो. हा सेफ स्पॉट आहे, म्हणजे सुरक्षित जागा. इथे आपण लहान मुलांना किंवा आपले म्हणजे कुटुंबातील वृद्ध व्यक्तींना सुद्धा आंघोळीसाठी आणू शकता. असा सेफ स्पॉट म्हणतात याला, कारण पाणी खूप कमी आहे इथे. हे आता पर्यटक आनंद करतायत, इथे आनंद साजरा करतायत, एन्जॉय करतायत. आता मी उभा आहे पाण्यामध्ये. इथे छोटे छोटे मासे सुद्धा दिसतात,
खाली तिथं उभा राहायचं मग. मग असं गेलं नाही, मी गेला तर तुम्ही तिथे
एकदम छोटे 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 मासे आहेत इथे. हे बघा,
तोंडाला लावायचं कुठं आहे का पायाला लावायचं?
पाय कसं स्वच्छ आहे.
होय.
तर आत्ता आपण पाहिला Napne येथील धबधबा. तुम्ही जर वैभववाडीमध्ये आलात किंवा इकडे तराया साईडला आलात तर Napne धबधब्याला अवश्य भेट द्या, कारण हा सिंधुदुर्गामधील फेमस धबधबा आहे. तुम्ही इकडे येऊन आंघोळीचा म्हणजे स्नानाचा आनंद घेऊ शकता आणि हा खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला म्हणजे फ्रेश वाटेल एकदम, खूप सुंदर स्पॉट आहे. तर तुम्हाला हा Napne धबधब्याचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईफ आर्ट चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.